चला, सगळ्यांना गणेशोत्सवाच्या सर्वप्रथम मी खूप खूप शुभेच्छा देतो. भाषण तर सर्व आता महेश गायकवाड यांनी केलेलंच आहे, पुन्हा मी भाषण करणार नाही. फक्त आपल्या सगळ्यांना सलामाप्रमाणे याही वर्षी माननीय शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाने याही वर्षी या कल्याण पूर्वमध्ये असेल, डोंबिवली कल्याण लोकसभेमध्ये असेल, कोकणामध्ये जाण्यासाठी बसची मोफत सुविधा आपण आता उपलब्ध करून देत असतो. याही वर्षी ही सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. महेश गायकवाड असेल किंवा या परिसरातील सगळ्या लोकांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये बसेस जात आहेत. या वर्षी तर मला वाटतं जास्त बसेस निघाले, 72 बसेस या पूर्ण परिसरामधून निघत आहेत. मी सगळ्यांना इथून सुखरूप आपण आपापल्या गावी पोहोचू एवढ्या शुभेच्छा देतो. सगळे ड्रायव्हर आणि कंडक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत एसटीचे, त्यांना देखील सांगतो की आपण सगळ्यांनी देखील सावकाश आरामात जे आहे हे सगळ्यांना आपापल्या गावी पोहोचवण्याची एक मोठी जबाबदारी आपल्यावरती आहे. दरवर्षी आपण या सगळ्या गोष्टी करत असता तर आपल्याला मी पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की. आज या ठिकाणी सगळ्या आमची साधी भोळी कोकणवासियांसाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आज आपल्या सगळ्यांना जाण्यासाठी बसेसची सेवा उपलब्ध केली आहे. माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद देतो. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आपल्या महाराष्ट्रामधून पाकिस्तानचा बुरखा फाडण्यासाठी देश पातळीवर अनेक देशांमध्ये खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी पाकिस्तानचा बुरखा फाडला. आपले जवान कशा पद्धतीने लढा देतात, आपली संस्कृती याचा सगळा आळा त्या इतर देशांपर्यंत पोहोचणारे आपले नऊ खासदार श्रीकांत शिंदे साहेब आहेत. आज आपण बघितलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये तरुणांना रोजगार असू दे, विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम असू द्या, महिलांना शासनाच्या योजना असू द्या, किंवा ज्या ज्या वेळेस रुग्णांना ज्या ज्या वेळेस अडचण असेल वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून त्या सेवा पुरवण्याचं काम जर कोण करत असेल ते माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब. आज अनेक पातळीवरती आपण लोक बघतो, पण आज आपल्या या ठिकाणी 72 बसेस चालले, जवळजवळ 3000 लोक या ठिकाणी आपले कोकणात चाललेले आहेत.
पश्चिम महाराष्ट्र पण जात आहेत, पश्चिम महाराष्ट्र पण जात आहेत.
मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की या कल्याण शहरावरती खासदार साहेबांचं, माननीय मुख्यमंत्री जे कॉमन मॅन आहेत त्यांचं अमाप प्रेम आहे. विकासाच्या कामाच्या बाबतीत असू द्या किंवा एखादा कार्यकर्ता कोणत्या अडचणीत असू द्या, सामान्यपर्यंत माणसांपर्यंत पोहोचणार माझ्या जीवनामध्ये जर मी मुख्यमंत्री बघितले असतील तर एकनाथजी शिंदे साहेब. मी तुम्हाला साहेब थोडासा मला एक मिनिटाचा वेळ द्या. मी साहेबांना भेटण्यासाठी वर्षावरती गेलो होतो आणि वर्षावरती गेल्यानंतर साहेबांची मला 2:30 ते 2 वाजता भेट झाली. आम्ही बाहेर निघालो. गेटच्या बाहेर निघाल्यानंतर एक म्हातारी ज्येष्ठ महिला भेटली. ती महिला सोलापूरहून आली होती. तिला आम्ही सांगितलं की मावशी तुम्ही उद्या या, आता साहेब आराम करत असतील. त्यांनी सांगितलं, त्या म्हातारी मावशीने सांगितलं, त्या ज्येष्ठ मावशीने सांगितलं की फक्त एकनाथाला फक्त कळव की मी सोलापूरहून आले, तो प्रत्येक माणसाला भेटतो याची मला खात्री आहे. आणि गेटमधून एक पोलीस आला की बाबा साहेबांना कोणाला अजून भेटायचं आहे का, आणि तितक्यात ती ज्येष्ठ महिला आतमध्ये गेली. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की सामान्य माणसं, कॉमन माणूस, साहेबांनी कधीच स्वतःला मुख्यमंत्री हिनवलं नाही, पण एक छाप सोडून गेले शिंदे साहेब. आज पण ज्या ज्या ठिकाणी आम्ही सामान्य लोकांमध्ये वावरतो त्या त्या माणसाच्या मुखामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव एकेरी शब्दात येतं. कारण की एकेरी शब्दामध्ये यासाठी येतं कारण की ते आपलंच वाटतं, आपल्या हक्काचा माणूस वाटतो. साहेब, आपल्या कार्यामधून आम्ही आजपर्यंत जी पण लोकांची सेवा करतोय फक्त आणि फक्त खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली करतोय. छोट्या छोट्या काही बातम्या सुद्धा आपण जर बघितल्या तर तात्काळ आमच्या कार्यकर्त्यांना फोन करून त्या दुरुस्त करण्याचा आपण सांगतो. मी आपल्या या ठिकाणी धन्यवाद देतो आणि जे पण आपले कोकणवासी आहेत त्यांना एवढंच सांगेल की आपण सुखरूप त्या ठिकाणी पोहोचावं कोकणात आणि आपल्या देवबाप्पाचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करावा. या ठिकाणी एवढंच बोलेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.